बोले 2000, 2100, 2150, 2200.
मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार, दिनांक 23 जानेवारी 2026. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का आणि काही बदल होते का. मित्रांनो, आज बाहेरल्या राज्यामध्ये बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांद्याला भाव मिळतो आहे 22, 23, 24, 25 रुपयेपर्यंत बेंगलोर येथे भाव निघतो आहे. चेन्नई येथे सुद्धा आज 22, 23, 24, 25 रुपयेपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला टॉप क्वालिटीचा वक्कला कांद्याला भाव मिळतो आहे. चला आज आपल्या महाराष्ट्रातील सोलापूर मार्केटला आज कांदा भावाची काय परिस्थिती आहे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, 10 वाजून गेले आहेत आणि लिलावाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 400 गाडी आवक आहे. आवक ही स्थिर आहे आणि कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. बघूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. बघूयात आज कांदा बाजारभावात काही बदल होते का आणि सुधारणा होते का. मित्रांनो, सुरुवातीला आपण गोलटा गोलटीचा लिलाव बघूयात आणि पुन्हा गरवा कांदा, पुरसिंग कांदा आणि येलोराचा कांदा आणि जो पंचांगाचा कांदा आहे त्याचासुद्धा लिलाव बघणार आहोत आणि लिलावाला सुरुवात झाली आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. 1100 रुपये डागील कांदा गेलेला आहे. बघूयात, हा पण डागील दिसतोय, 900 रुपये गेला आहे. बघूयात, हे गोलटी आहे. 1200 रुपये गोलटी गेलेले आहेत. बघूयात, हा पण थोडा साईज दिसतोय कांदा, मोकळ साईज कांदा दिसतोय आणि काय रेट जाते बघूयात.
बोले 1300, 1400, 1450 रुपये.
1450 रुपये गेलेला आहे. बघूयात, हा डागील कांदा आहे. 400 रुपये डागील कांदा गेला आहे. बघूयात, हा 600 रुपये लहान चिंगळी कांदा गेला आहे. बघूयात, हे गोलटी 1100 रुपये लहान गोलटी गेले आहे. बघूयात हा
अभी गाड्या लगाने का, अभी गाड्या
1400 रुपये मीडियम साईज कांदा गेला आहे. बघूयात, हा मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातो बघूयात. 500 रुपये फकडी कांदा गेलेला आहे. बघूया इथे गोलटी आणि त्यानंतर कोणता कांदा कसा गेला ते बघूया. 1300 रुपये गोलटी गेली आहे. 300 रुपये डागेल खराब कांदा गेलेला आहे. बघूयात, हा मोठा साईज कांदा दिसतोय. 1650 रुपये गेलेला आहे. ओके, 1650 रुपयाने गेलेला कांदा बघू शकता. शेतकरी मित्रांनो, कांदा साईज आहे, मोठा आहे, पण याची पत्ती जी आहे ते गेलेली आहे, म्हणजेच उघडा झालेला कांदा याच्यामध्ये जास्त पडतोय. 1650 ना, ओके, बघू शकता, कांदा मोठा आहे, पण याची पत्ती जी आहे ते जात आहे कोण. ओके शेतकरी मित्रांनो, हा पण कांदा 1550 रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे आणि डॉलर आहे, पण याच्यामध्ये कांदा थोडा उघडा पत्ती गेला जास्त पडतो, 1550 रुपयांनी गेलेला आहे. बघूयात, गोलटीचा लिलाव चालू आहे. 1300 रुपये गेला आहे. बघूयात, हा मोठा साईज कांदा दिसतोय.
बोले 1400, 1450, 1500 रुपये इसकी.
1500 रुपये गेलेला आहे. बघूयात, हा पण मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातोय?
बोले 1400, 1450, 1500, 1600 रुपये लेने में.
1600 रुपये गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, 1600 रुपये गेलेला आहे. कांदा मोकळ साईज आहे, एलोराचा कांदा असतोय आणि साईज आहे याची 45-50 mm साईज आहे आणि 1600 रुपयाने गेलेला आहे. चला जाऊयात पुढे.
बोले 1500, 1550, 1600, 1600 रुपये. 1600, 1600 रुपये, 1600, 1600 रुपये इसके. बोले 1300, 1400.
ओके, 1600 रुपयाने गेला कांदा, बघूया. ओके, बघू शकता शेतकरी मित्रांनो, कांदा एलोराचा कांदा आहे. साईज आहे याची 50-55 mm साईज आहे. 1600 रुपयाने गेलेला आहे. 800 रुपये डागेल कांदा, खराब कांदा गेलेला आहे. बघूयात, गोलटी आहे, 1300 रुपये गेलेला आहे आणि त्याच कांद्याचा मोठा कांदा आहे. बघूयात काय रेट जातोय.
बोले 1400, 1450, 1500 रुपये इसके.
1500 रुपयाने गेलेला आहे कांदा, साईज बघू शकता. ओके, चला जाऊयात पुढे.
बोले 1200, 1300, 1400 रुपये बारवी.
1400 रुपये गेलेला आहे.
बोले 1100, 1200 रुपये बारवी.
बघूयात, हा पण मोठा साईज कांदा दिसतोय.
बोले 1400, 1450, 1500, 1500 रुपये लिखो.
1500 रुपये गेलेला आहे.
600 रुपये, 700 रुपये लिखो बशीर.
हाँ, ये नौकन भैया क्या बोल रहा है, उसको 2 दिन पहले फाड़ो दिखो बोला उन्हें सब लेता बोला बात देख ले.
ये भाड़े दो चार भाड़े बेटा.
बघूयात, हा पण मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातोय?
बोले 1600, 1650, 1700 रुपये, 1700, 1700 जाते, 1700, 1700 रुपये लिखो अहमद.
1700 रुपये गेले बघा.
1300, 1400 रुपये लिखो अहमद.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, कांदा मोठा आहे, डॉलर आहे, 1700 रुपयाने गेलेला आहे. क्वालिटी आहे.
बोले 1100, 1200, 1200 50, 1300 लिखो शायर.
1300 रुपये गोल्टी कांदा आहे. बघूयात, हा पण मोठा कांदा आहे. बघूयात साईज कशी आहे.
आरवी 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 आरवी.
बोले 1400, 1450, 1500 रुपये, 1550, 1600 रुपये बारवी.
1600 रुपये गेला आहे. बघूयात कांदा कसा आहे. ओके शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा गोल्टा कांदा आहे. क्वालिटी कशी आहे बघा, बघू शकता. आणि साईज आहे याची 30-35 mm साईज आहे. आणि हा 1600 रुपयाने गेलेला कांदा आहे. बघू शकता कांदा मोठा आहे आणि फुल गोळा साईज डॉलर कांदा याच्यामध्ये आहे. 1600 रुपयाने गेलेला आहे.
बोले 1100, 1200, बोले 1400, 1450, 1500, 1600 रुपये बारवी. बोले 1200, 1300 रुपये बारवी. 1500, 1550, 1600, 1650, 1700 रुपये. बोले 2000, 2100, 2150, 2200 रुपये. बोले 1000, 1100, 1100 रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघूयात कसा आहे. 2200 रुपयाने गेलेला कांदा.
वर एक दोन होते जाणे हिरी.
ओके शेतकरी मित्रांनो, हा 2200 रुपयाने गेला कांदा फुरसुंगीचा कांदा आहे. कांदा डॉलर आहे, मोठा आहे. काल या कांद्याला 23-24 रुपयेपर्यंत, एखादा लॉट 25 रुपयेपर्यंत गेला होता, पण आज हा कांदा 22 रुपयाने गेलेला आहे. तर समजू शकता आज बाजारात किती रुपयाने घसरण आहे. ओके, चला जाऊयात पुढे.
1600, 1700, 1700, 1800 रुपये.
ओके, 1800 रुपये गेलेला कांदा बघू शकता.
1450 रुपये लेको.
क्या माल है, क्वालिटी क्वालिटी.
1500, 1600, 1700, 1800 रुपये लेको.
ए पीछे ले नहीं भी बोला तो 26 जनवरी को झंडा फहरा सकता है.
बोले 1600, 1700, 1800 रुपये, 1850, 2100, 2000 रुपये, 2000 रुपये लेको.
2000 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, आज एलोराचा कांदा हायेस्ट मार्केट पाहिलं तर 15, 16, 17 रुपयेपर्यंत दिसतोय. एका दर 18 रुपयेपर्यंत जातोय. आज बाजारात 2 रुपयांनी घसरण आहे. धन्यवाद.